नमस्कार, शासनच्या यूट्यूब चॅनल आप सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी braking news म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली आनंदाची बातमी. राज्य सरकारी कर्मचारी 4% महागाई भत्ता, त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पण आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला आजचे नवीन अपडेट सविस्तर समजून चला सुरू करूया. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना 4% महागाई भत्ता वाढ करण्यासंदर्भात दिनांक 17/4/2024 रोजी विधी व न्याय विभागामार्फत शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. मागील महिन्यात केंद्रीय कर्मचारी महागाई भत्ता हा 46% 50% करण्यात आला, म्हणजे एकूण 4% वाढ करण्यात आली आहे. राज्यातील या शासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना 4% महागाई भत्ता वाढ मंजूर करण्याबाबत महत्त्वाचे पत्रक सामान्य प्रशासन विभाग, महाराष्ट्र शासन दिनांक 17 एप्रिल 24 रोजी प्रसिद्ध करण्यात आले आहे. केंद्र शासकीय कर्मचाऱ्यांना आता 4% महागाई भत्ता वाढ लागू करण्यात आली आहे. त्यामुळे एकूण महागाई भत्ता हा 50% इतका झाला आहे. सध्या राज्य शासकीय कर्मचारी 46% महागाई भत्ता मिळत आहे. मागील महिन्यात केंद्रीय कर्मचारी महागाई भत्ता हा 46% 50% करण्यात आला, म्हणजे एकूण 4% वाढ करण्यात आली आहे. केंद्रीय सरकारी कर्मचारी भरतीवर विधी व न्याय विभाग अंतर्गत आता महाराष्ट्र राज्यातील दुय्यम न्यायालयातील कार्यरत न्यायिक अधिकाऱ्यांना तसेच सेवानिवृत्त न्यायिक अधिकाऱ्यांना दिनांक 1/1/24 पासून 50% महागाई भत्ता दर अनुज्ञेय असेल, असे सदर शासन निर्णयान्वये निश्चित करण्यात आले आहे. या पत्रकान्वये महाराष्ट्र राज्य शासन सेवेत अखिल भारतीय सेवेतील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना टक्के महागाई भत्ता वाढ करण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. यानुसार त्याचा एकूण महागाई भत्ता हा 50% इतका झाला आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी महागाई भत्ता संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिले आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासनाच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.